मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनिरुद्ध आणि त्याचा मित्र हे गप्पा मारत बसलेले असतात. कॉलनीतील त्याचा तो मित्र असतो. त्याचवेळी आता तो विचारतो, अनिरुद्ध, अरे आई आणि Aappa कसे घर सोडून गेलेत रे? अरे दिघे काकू, गुप्ते काका या सगळ्यांमध्ये एकच चर्चा आहे. आपली जी पूर्ण कॉलनी आहे ना त्यामध्ये अख्खी चर्चा हीच आहे की कसे ते घर सोडून गेले. मग आता अनिरुद्ध विचारतो, मला काय विचारतोस रे तू? अरे तुला माहिती आहे ना आई आप्पांना इथे राहण्याचा खूप कंटाळा आला होता आणि म्हणूनच ते घर सोडून गेले. त्यावेळी आता तो म्हणतो की नक्की ना अनिरुद्ध, माझ्या कानावर तर वेगळंच पडलंय, सर्वजण तुला आणि तुझ्या बायकोला शिव्या घालतायत. त्यावेळी अनिरुद्ध विचारतो, मला का आता शिव्या घालतायत? लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून मी त्यांना इथे ठेवून घेऊ का आता? जर त्यांनाच इथे राहायचं नसेल तर मी तरी काय करू? हे बघ, माझ्यासाठी त्यांचा आनंद सर्वात महत्त्वाचा आहे आणि ते दोघेही त्यांच्या इच्छेने हे घर सोडून गेले आहेत. त्यावेळी आता त्याचा मित्र म्हणतो की अनिरुद्ध, सर्व जगाशी खोटं बोलू शकशील तू, परंतु माझ्याशी तरी बोलू नको. अरे अख्ख्या जगाला तू खोटं ओरडून ओरडून सांगितलं ना तरीही मी तुला चांगलं लहानपणापासून ओळखतो. अरे आपलं जाऊ दे, आपल्या दोघांची लहानपणापासून मैत्री आहे, परंतु आपल्या दोघांचे वडीलही हे कधीपासून मित्र आहेत तुला माहीत आहे ना? Aappa सगळं काही माझ्या वडिलांबरोबर शेअर करतात, सगळं काही सांगतात ते त्यांना. अरे आप्पांचा जीव गुंतला आहे या घरामध्ये, मला माहीत आहे. जसे आजूबाजूला टॉवर आहेत ना तसे तुलासुद्धा इथे व्हायला हवेत, परंतु आप्पांचे आशीर्वाद जर नसतील तर तू कोणता टॉवर बांधणार आहे आणि कोणतं सुख तुला मिळणार आहे? अरे तुलाही टॉवरमध्ये राहायचा मोह होत असेल, परंतु जरा कळ काढ की जोपर्यंत आई Aappa आहेत ना तोपर्यंत तरी काही हालचाल करू नकोस प्लीज. त्यावेळी पुढे अनिरुद्ध म्हणतो, या घराचा काहीही संबंध नाही अरे तसा. आप्पांना मोकळ्या हवेत राहायचे, गावी एखादं घर बांधायचे आणि तिथेच त्यांना राहायचे, मग त्यात काय प्रॉब्लेम आहे तूच सांग ना आता. जर त्यांना तिकडे राहायचं असेल तर राहू देत म्हटलं मग गावी. आता तो मित्र म्हणू लागतो, अनिरुद्ध खोटं बोलू नको, आप्पांची इच्छा अजिबात नव्हती हे घर सोडायची आणि तुझ्या बायकोने प्रॉपर्टी पेपरवर आप्पांच्या खोट्या सह्या करून घेतल्या आहेत आणि हे सगळं जगाला माहीत आहे. तुम्ही उगीच खोटं काही पण बोलत जाऊ नका. हे बघ, Aappa आणि काकूंना घरी घेऊन ये तू, नाहीतर त्या दोघांना काही झालं ना तो गिल्ट आयुष्यभर तुला झेलावा लागेल आणि तो तुला न पचण्यासारखा असेल. तेवढ्यातच संजना तेथे येते आणि म्हणते, एक मिनिट, अहो काय बरोबर काय चूक हे सांगण्याचा अनिरुद्धला हक्क कोणी दिला? तुम्हाला दिलाय का हक्क? अनिरुद्धचा मित्र म्हणतो, मग तुम्हाला दिलाय का तो हक्क? आम्ही नाही दिला ना, मग उगीच नसते फुकटचे सल्ले देऊ नका आम्हाला. आणि तुम्हाला जर आईआप्पांचा एवढा कळवळा आला असेल ना तर तुम्ही जा, त्यांना शोधा आणि तुमच्या घरीसुद्धा घेऊन जा. हां, मग आता तो मित्र म्हणतो की कसा आहे ना, मुलगा आहे ना त्यांचा, अनिरुद्ध आहे ना, शोधून आणेन आणि त्यांना घरात सुद्धा राहून देईल आणि त्यांनी इतरांकडे का राहायचं. तेव्हा संजना आता टाळ्या वाजवते. अहो, स्वतःवर जबाबदारी आल्यानंतर असा पळ काढताय का तुम्ही? आत्ता तर तुम्ही सल्ला देत होता ना अनिरुद्धला की आमच्या दोघांची अगदी घनिष्ठ मैत्री आहे म्हणून, आणि आता कुठे गेली तुमची ती मैत्री? आता मित्र म्हणतो, हे पहा वहिनी, तुम्ही जे वागताय ना ते पूर्णपणे चुकीचं वागतायत. त्यावेळी संजना म्हणते, आम्ही काहीही चुकीचं वागत नाही आहोत आणि आप्पांनी स्वखुशीने पेपरवर सह्या केल्या आहेत. त्यांनी स्वतःच्या इच्छेने घराबाहेर पडण्याचा निर्णयसुद्धा घेतलाय. आता संजना नको ते त्या मित्राला सुनवायला निघते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो की संजना, अगं त्याला जे वाटलं तो ते बोलला, जरा गप्प बस ना गं. पुढे आता संजना म्हणते, गप्प बस रे अनिरुद्ध, जर नाही बोललं ना मग यांचं असंच फावतं. मी कुठे राहता हो, USAला राहता ना, मग स्वतःच्या आईवडिलांना तुम्ही इथेच ठेवून गेलात ना. स्वतःच्या आईवडिलांची तुम्हाला नाही काळजी आणि दुसऱ्यांच्या आईवडिलांची खूपच काळजी आहे, खूपच पुळका आहे. अगोदर स्वतःच्या आईवडिलांची जबाबदारी घ्या आणि मग दुसऱ्यांना सल्ले द्या. आम्हाला काहीही फरक पडत नाही कॉलनीतील लोक आम्हाला काय बोलतात आणि काय नाही, त्यामुळे प्लीज आता इथून निघा, आम्हाला फुकटचे सल्ले देऊ नका. तेव्हा लोकांकडून या बाईबद्दल खूप ऐकून होतो, परंतु आता मी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलंय असं आता तो मित्र म्हणतो. अनिरुद्ध, अरे तू खूप बदललास रे, Arundhati होती तेव्हा तू असा नव्हतास, पण आता पूर्णपणे बदलला आहे. तेव्हा अनिरुद्धला आता स्वतःचीच लाज वाटू लागते. तर संजना म्हणते, हो ना, हो तो बदललाच आहे, मग निघा आता. त्यावेळी आता तो मित्र म्हणतो, अनिरुद्ध, आम्ही सर्वजण Aappa आणि काकूंचा शोध घेत आहोत. तो मित्र आता तेथून गेल्यानंतर संजना म्हणते, बापरे काय माणूस आहे, आपला तोंडाचा पट्टा सुरूच ठेवला होता त्याने. असं म्हणून ती अनिरुद्धला सांगते, तू स्वतःसाठी नाही करत आहे अनिरुद्ध हे सगळं, अरे तू जे करतोस ना ते तुझ्या मुलांसाठी करतोस, त्यामुळे तू जे काही करतोस ना ते चांगलं करत आहे, तू काळजी करू नकोस अनिरुद्ध. मग आता अनिरुद्ध वेगळाच कसला तरी विचार करत असतो, कारण आता त्याच्या मित्राचं बोलणं त्याला थोडं का होईना पटलेलं असतं. दुसरीकडे आता Aappa हे कांचनला म्हणतात, धर तुझ्या ह्या गोळ्या घे. तेव्हा ती विचारते, आपण किती दिवस असं इथे राहायचंय? Aappa म्हणतात की आता आयुष्यभर इथेच राहायचंय आपल्याला. संजना म्हणते, नाही बाबा, मला इथे नाही राहणार. अहो माझी नातवंड पतवंड माझी मुलं ही सगळी घरी आहेत आणि मी इथे राहणं योग्य नाही आहे. पुढे आता कांचन म्हणते, मग आपण आपल्या गावी जाऊयात ना, ते तरी आपल्या हक्काचं घर आहे. मग आता Aappa म्हणतात, कोणत्या तोंडाने जाणार आहोत गं आपण गावच्या घरी?
गावच्या घरी गेलो ना तर सर्वजण विचारतील तुम्ही अचानक कसे आलात. मग आपण त्यांना असं सांगायचं का माझ्या मुलाने ते घर बिल्डरला देण्याचा प्रयत्न केलाय, त्या जागी आता टॉवर उभारणार आहेत, आमची त्याने फसवणूक करून आमच्याकडून खोट्या सह्या करून समृद्धी बंगला हा स्वतःच्या नावावर करून घेतला आहे, असं सांगायचं का आता? तूच सांग बरं. मग आता कांचन म्हणते, हो ते तर आहेच हो. अहो मला पण जानकीची खूप आठवण येतीये. अहो आत्ता रात्र झालीये, ती काय करत असेल काय माहीत, कारण मी गोष्ट सांगितल्याशिवाय ती कधीही झोपायचीच नाही. खरंच मला खूप आठवण येते अहो तिची. Aappa म्हणतात तू काळजी करू नकोस, अगं जानकी आता तुला विसरून जाईल, कारण अजूनही ती लहान आहे. मग कांचन रडू लागते आणि म्हणते जानकीने मला विसरायला नको प्लीज. पुढे आता Aappa कांचनला शांत करतात आणि म्हणतात अगं तुला विसरून जाईल असं नाही म्हणालो मी, अगं तुझी हळूहळू तिची जी गोष्ट ऐकण्याची सवय होती ना ती ती विसरून जाईल पूर्णपणे, असं मला म्हणायचंय. त्यावेळी कांचन म्हणते, अहो तिची सवय मोडेल परंतु माझी मोडेल का, तुम्हीच सांगा ना आता. अहो रोज रात्री झोपताना इवल्याशा हातामध्ये ती माझा हात अगदी घट्ट धरायची, तेव्हा कुठे मला जरा शांत झोप लागायची. त्यावेळी Aappa म्हणतात की कांचन जास्त विचार करू नकोस. आता कांचन आपले अश्रू पुसते आणि म्हणते, अहो आरोहीची चोरोटी भरायची राहिली, चौथा महिना लागायच्या आत तिची चोरोटी भरायला नको का आपल्याला? आणि Arundhati च्या लक्षात देखील असेल की नाही कुणास ठाऊक. मी काय म्हणते, आपण Arundhati ला फोन करून तेवढं सांगूयात का प्लीज? मग आता Aappa म्हणतात नाही, कुणालाही फोन करण्याची गरज नाही अगं कांचन. त्यावेळी पुढे आता कांचन म्हणते, मला तर आत्तापासूनच पुढचं सगळं काही दिसायला लागलंय. आरोहीचं डोहाळे जेवण कोण करेल, तिचं बाळंतपण कोण करेल, तुम्हीच सांगा ना आता. अहो बाळ झाल्यानंतर त्या छोट्याशा येवल्याच्या बाळाला कोण सांभाळेल? तुम्हाला काय वाटतं संजना हे सगळं करू शकेल का? अहो ते काही नाही, यशचं बाळ ना आपल्या घरातच वाटलं पाहिजे, पाळणा घरात नाही. त्यावेळी Aappa म्हणतात अगं कांचन मन घट्ट कर, कधीतरी आपल्याला हे सगळं सोडून जावं लागणारच आहे ना, मग आत्ताच का नको? त्यावेळी आता पुढे ते आता कांचनला खूप महत्त्वाचा सल्ला देतात, आपण इथे आता पाहुणे आहोत, वरच्याचा जर आपल्याला पटकन फोन आला तर जावं लागेल ना आपल्याला, असं म्हणून ते आता मरण्याची भाषा करत असतात. कांचनला अजूनच वाईट वाटतं. तेव्हा आता जोपर्यंत आपण आहोत ना तोपर्यंत तरी आपण आपल्या माणसांबरोबर राहूयात ना, असं कांचन म्हणते. Aappa म्हणतात तो मार्ग आता पूर्णपणे बंद झाला आहे. अगं रडत राहण्यापेक्षा आपण जरा वेगळा विचार करूयात ना. मला तर असं वाटतंय देवाने आपल्याला एक चांगली संधी दिलेली आहे, एक वेगळी संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं आपण सोनं करायला हवं.
सर्व बंधनातून मुक्त होण्याची ही संधी देवाने दिली असून म्हणजे जीव सोडण्याच्या वेळी कोणामध्येही जीव अडकायला नको असं आता Aappa म्हणतात. आणि आप्पांनाही अगदी गहीवरून येत असतं, परंतु ते तसं कांचनसमोर दाखवत नसतात. कांचनला आप्पांच्या मनातील ती भावना आता समजत असते. तेव्हा ती म्हणते, अहो तुम्ही मला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला ना तरीही तुमच्या डोळ्यातील, तुमच्या चेहऱ्यावरील ते हावभाव स्पष्टपणे सांगतायत की तुम्हालासुद्धा घरातील सर्वांची आणि घरची खूप आठवण येते आणि तुम्ही मनातून पूर्णपणे खचला आहात. त्यावेळी Aappa म्हणतात, मला माहिती आहे कांचन, मनातून खचलो असलो तरीही मी स्वतःला पूर्णपणे सावरण्याचा प्रयत्न करतोय आणि तू पण तसा कर. त्यानंतर पुढे आता Aappa म्हणतात, मला असं वाटतं मुंबई सोडून आपण जावं, कारण काल कसंबसं सुलेखाताई आणि नितीनपासून आपण वाचलो आहोतच. तेव्हा कांचन म्हणते की अहो जायचं म्हटल्यावर पैसे लागणार आणि सगळे पैसे चोरीला गेले. Aappa म्हणतात, तू काळजी करू नको, बँकेत आहेत की आपले पैसे, बँकेमधून काढूयात ना आपण. त्यावेळी ठीक आहे असं कांचन म्हणते. Aappa म्हणतात, आपण वृद्धाश्रमातच राहूयात. कांचन म्हणते, पुन्हा वृद्धाश्रमामध्ये? बापरे. मग आता Aappa म्हणतात की हो, वृद्धाश्रमामध्ये सुद्धा चांगल्या सोयीसुविधा असतात कांचन, तुला तिथे काहीही कमी पडणार नाही. आणि अजून एक सांगू का, आपण असं घरच्यांपासून दूर राहिलं ना मग आपल्यालासुद्धा सवय लागेल त्यांच्यापासून दूर राहण्याची. जर त्यांच्यापासून दूर नाही आपण राहिलो, आपण आपोआपच तिकडे खेचले जाऊ. त्यामुळे मी तुला तुझ्या मुलापासून तोडणार नाही आहे. आपण एकदा सेटल झाल्यानंतर त्यांना फोन करू, आपण एकमेकांना भेटूसुद्धा, असं आता Aappa कांचनला म्हणतात. तेव्हा कांचन जरा खुश होते. त्यानंतर कांचन विचारते, खरंच तुम्ही मला भेटू द्याल का? त्यावेळी Aappa म्हणतात, हो नक्की भेटू देईल. आता ते दोघेही झोपतात, परंतु त्यांना झोपच येत नसते. तेव्हा आता त्या दोघांनाही नुसती समृद्धी आठवत असते. त्यावेळी आता कांचनचे डोळे पाणवतात आणि त्याचबरोबर आप्पांचे देखील. मग आता कांचन म्हणते, डोळे मिटले की झोपच येत नाही अहो, कारण नुसती समृद्धी दिसतीये माझ्यासमोर. त्यावेळी Aappa आता काहीच बोलत नाही. त्यांना खरं तर घरची खूप आठवण येत असते, परंतु कांचनसमोर ते तसं बोलून दाखवत नाही. मनातल्या मनात आपलं दुःख साठवून ठेवतात ते. मग म्हणतात की उद्या सकाळी लवकर बँकेत जायचं आहे, त्यामुळे प्लीज आता झोपून घे तू कांचन. मग आता कांचन हो असं म्हणते. त्या दिवशी संजना, अभि आणि ईशा हे तिघेही आता हॉलमध्ये आप्पांचं सामान घेऊन बसलेले असतात. तेवढ्यातच तेथे अनिरुद्ध येतो आणि तेथे बसतो. विचारतो, हे सामान का काढले अगं तू संजना? त्यावेळी आता संजना म्हणते, काही गरज आहे का या सामानाची, मला सांग बरं, नुसती अडगळ आहे. त्यावेळी ईशा म्हणते, हो ना, या आप्पांचं किती सामान आहे कळतच नाही. मग आता अभि म्हणतो, हो ना, ट्रकभर सामान निघेल एवढं. मग आता संजना म्हणते, हे कुर्ते तू घालणार आहेस का रे अभि आप्पांचे? तेव्हा तो म्हणतो, मी आणि आप्पांचे कुर्ते का घालेल?
त्यावेळी असं म्हणून सर्वजण हसतात. अनिरुद्ध मात्र आपल्याच विचारात असतो, तो अजिबात यांच्याकडे लक्ष देत नाही. आता आपल्याला स्वयंपाकघरसुद्धा स्वच्छ करायला हवं, कारण तो बिल्डर कधीसुद्धा येईल आणि म्हणेल की घर खाली करा, मग आपण काय करायचं अनिरुद्ध, असं म्हणून ती त्याला विचारते. तो म्हणतो काहीही करा, असं म्हणून तो आपला गप्प बसतो. तेव्हा संजना ईशाला म्हणते, आईंनी त्या किचनमध्ये काय काय सामान ठेवलं असेल काय माहीत, सगळं स्वच्छ करायला हवं हां. त्यावेळी आता ती म्हणते हो आपण नक्कीच करूयात, आणि जुनी भांडीसुद्धा खूप आहेत आजीची, आजीच्या सासूची जी भांडी आहेत ना तीसुद्धा आजीने तशीच जपून ठेवली आहे. तेव्हा आता अभि लगेच म्हणतो की ती भांडी वगैरे आणि या घरात नको असलेलं सर्व सामान विकलं ना तर जानकीच्या रूमचं इंटेरियर होईल, एवढे पैसे येतील. तेव्हा सर्वजण हसतात. मात्र संजना म्हणते की ही रद्दीसुद्धा विकून टाकूयात ना, ह्या फाईल वगैरे आहेत ना आप्पांच्या जुन्या, त्यासुद्धा विकून टाकूयात, तुमच्या भेळ पार्टीचा प्रश्न सुटेल. आता ईशा म्हणते हो ना, माझ्या रूममध्ये सुद्धा एवढी अडगळ झाली आहे ना, यशचं आणि आईचं एवढं सामान आहे ना की विचारू नको, मी सुद्धा आता डिरेक्ट ते बाहेर फेकून देणार आहे, कुणाला विचारणार नाही आत्ता, कारण आता खूप झालं सर्वांचे नाटकं, माझ्या घरात मला नवीन सामान काहीच नको आहे आणि आता बिल्डर देईल ना त्या घरात आपल्याला राहावं लागेल, ते टेम्पररी घर असेल ना, त्या घरात उगीच अडगळ नको कसली, असं म्हणून आता ती तिचा निर्णय सांगते. आता संजना म्हणते की कसं आहे ना अनिरुद्ध, बघ ना या चष्म्यांकडे तू एकदा बघ, हे नुसते आप्पांचे 4-4 आणि 5-5 चष्मे आहेत, या चष्म्यांचं तरी काय काम, असं म्हणून संजना आता ते फेकून देते. त्याचवेळी आता Arundhati तेथे येते आणि तुम्ही हे काय करताय असं विचारते. तेव्हा घरात असणारी अडगळ साफ करत आहोत, तू आमच्या घरात येऊन आम्हाला काही विचारू नको, असं ईशा उद्धटपणाने म्हणते. तेव्हा रागातच आता संजना म्हणते की हो बरोबर आहे, तू बोलणारी कोण, मी माझ्या सासऱ्याचं सामान फेकून दिलंय. Arundhati म्हणते जरा नीट बोल, तुझ्या सासऱ्यांचं असलं तरीही ते माझ्या आईवडिलांचं सामान आहे, त्यामुळे जरा अदबीने बोलायचं आणि जरा जनाची नाही तर मनाची तरी ठेवा, असं म्हणून ती आता अनिरुद्धला म्हणते की अहो तुमच्या वडिलांचं सामानही धडाधड फेकून देतीये, तुम्हाला काहीच वाटत नाही का अनिरुद्ध त्याचं? मग आता अनिरुद्ध शांत राहतो. वेळी तेथे यश येतो आणि म्हणतो अगं आई त्या सामानाचं काय घेऊन बसली, अगं आप्पांचं असणारं घर ते विकायला निघाले आहेत आणि त्या जागी टॉवर उभे करायला निघाले आहेत, आप्पांच्या खोट्या सह्या ते घेत आहेत, मग या सामानाबद्दल तरी त्यांना काय वाटणार? अगं एकदा चेहरे तरी बघ या सगळ्यांचे, आजी Aappa घरात नाही आहे तरी यांना काही वाटतंय का? अजिबात नाही काही वाटत. अगं यांना तर जग जिंकल्यासारखं वाटतंय, आजी Aappa घरात नाही आहे ना याचा आनंद त्यांना झालाय. त्यावेळी आता अभि म्हणतो ए यश गप्प बसतोस का तू, तू वाटेल ते बोलू नकोस उगीच. त्यावेळी आता असं म्हणून तो चिडतो. मग आता यश म्हणतो का बोलू नको, मी तर बोलणारच आहे. तेव्हा तुम्हाला वाटेल ते वागताना लाज वाटत नाही का, असं म्हणून यश त्या तिघांचाही चांगलाच पानउतारा करत असतो. तेव्हा ईशा म्हणते, एक मिनिट, एवढ्याशा गोष्टीचा एवढा मोठा इश्यू करायची काही गरज नाही आहे यश. आता एवढ्या सर्व वस्तू आणि गोष्टी आप्पांना आठवतसुद्धा नसतील, तुम्ही एवढं का सेंटी होताय ना तेच कळत नाही आहे. सर्वजण रागातच आता ईशाकडे पाहू लागतात, कारण तिची एवढी हिंमत वाढलेली असते की ती सर्वांना झटपट अशी उत्तरं देत असते. पुढे आता ईशा म्हणते, आई ही सगळी काही रद्दी आहे. त्यावेळी आता Arundhati म्हणते, रद्दी आहे का? यश आता लगेच तेथून जातो. तो रागातच तेथून गेल्यामुळे सर्वजण आता तिथे त्याच्याकडे पाहत राहतात. आता हा काय करणार हाच प्रश्न सर्वांना पडलेला असतो. दुसरीकडे Aappa आणि कांचन निवांत ठिकाणी एका बसलेली असतात. त्याचवेळी आता Aappa आणि कांचनला भेटण्यासाठी तेथे श्रीधरराव येतात. तेव्हा ते दोघांनाही नमस्कार करतात आणि कांचनताईंची झोप झाली नाही असं वाटतंय असं आप्पांना म्हणतात. तेव्हा Aappa म्हणतात, काय आहे ना, ही जागा नवीन आहे ना, त्यामुळे तिला झोप येत नाही आहे. त्यावेळी आता श्रीधरराव म्हणतात की मलाही अगोदर तसंच व्हायचं, त्यांचा प्रॉब्लेम मी समजू शकतो, कारण अहो मी जेव्हा इथे नवीन आलो ना तेव्हा मलासुद्धा असंच व्हायचं, माझी झोपच होत नव्हती, घरची खूप आठवण यायची. त्याचवेळी आता Aappa विचारतात, तुम्ही इथे कधीपासून राहताय श्रीधरराव? मग आता ते म्हणतात की मी इथे 6 महिन्यांपासून राहतोय. ॲक्च्युली माझी पत्नी गेली ना, मग मुलाला आणि सुनेला माझी अडगळ व्हायला लागली, मग त्यांनी मला वृद्धाश्रमात ठेवलं. अगोदर माझ्या बाबतीत असेच प्रसंग घडायचे, मला घरची खूप आठवण यायची, पण आता नंतर माझं मन एवढं रोळलं इथे की त्यांच्याकडे जाण्याची इच्छा नाही. पण आता तर घरी जावंसं वाटत नसून इथे जास्त आवडतं, कारण माझ्या वयाचे मला 4 मित्र मिळाले, त्यांच्याबरोबर गप्पा टप्पा रोज होतात. शिवाय आपली मुलं जेवढं करणार नाहीत ना तेवढ्या प्रेमाने इथे सगळेजण आपलं करतात. एरवी मुलाकडे राहायचो तेव्हा नुसता चहा देताना सुद्धा सून तोंड वाकडं करायची आणि मग मी चप्पल घालायचो आणि सरळ टपरीवर जाऊन चहा प्यायचो. परंतु जेव्हा माझी बायको गेली तेव्हा मग माझ्या मुलाने स्वतः सांगितलं की ही खोली आता माझ्या मुलाला द्या, कारण मुलगासुद्धा मोठा होत होता, माझ्या मुलाला प्रायव्हसी हवी होती, त्यांना त्यांची स्पेस हवी होती. मी सर्वांना जड झालो होतो. खरं म्हणजे सुनेला घरकामात मी सगळी मदत करायचो, परंतु फुकट मदत मिळाल्यामुळे त्यांना त्याची किंमतच नव्हती. आता तीच कामं मी इथे करतो, परंतु इथे माझ्या कामाचं खूप कौतुक होतं आणि 4 पैसे कमवून आश्रमाला हातभारसुद्धा होतो. आता मी मुलाकडे जातसुद्धा नाही, उगीच कशाला त्यांना आपली अडगळ.
तेव्हा Aappa म्हणतात, बरोबर आहे तुमचं, जिथे आपली किंमत नाही ना तिथे उगीच राहायचं तरी कशाला. पुढे श्रीधरराव म्हणतात, तुम्हाला आत्ता इथे आवडत नसलं ना, करमत नसलं ना, तरीही काही दिवसांनी तुम्ही म्हणाल इथून जायचंच नाही. या लोकांचं प्रेम पाहिलं तर रक्ताची नातीसुद्धा फिकीच पडतात, कारण या वयामध्ये आपलं कुणी असावं, आपल्यावर प्रेम करणारं कोणीतरी असावं असं सतत वाटत असतं. जेव्हा आपली मुलं ही आपल्या वयाची होतील ना तेव्हा त्यांना आपलं दुःख नक्की समजेल. त्यावेळी आता कांचन नुसती ऐकत असते आणि मग नंतर म्हणते, नको नको, आपल्या मुलांचा सांभाळ त्यांच्या मुलांनी अगदी व्यवस्थित करू देत अशी मी देवाकडे नेहमी प्रार्थना करते. तेव्हा श्रीधरराव म्हणतात, कसं आहे ना, आपण मुलांना पाठीशी घालून खूप चुकलो आहोत. वेळोवेळी जर त्यांचे कान उपटले असते ना तर आज आपल्यावर ही वेळ आलीच नसती. त्यावेळी कांचन आता पुढे खूप इमोशनल होते. मग आता श्रीधरराव आणि Aappa गप्पा मारत असतात. तेव्हा कांचन त्या दोघांकडे पाहतच राहते. Aappa हसतच विचारतात, श्रीधरराव वडापाव आणि कटिंग चहा घेणार का? तेव्हा श्रीधरराव म्हणतात, हो. मग आता Aappa कांचनला म्हणतात, मी तुझ्यासाठी वडापाव बांधून आणतो. ती म्हणते, नको, पण तुम्ही जरा सांभाळून खा. Aappa हसतच आता तिथून जायला निघतात. वेळी कांचन मात्र फक्त आपल्याच विचारात असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Aappa आणि कांचन पुन्हा ते आश्रम सोडून निघालेले असतात. त्याचवेळी आता जोराचा पाऊस येतो. तेवढ्यातच आप्पांच्या पायाला ठेच लागते, ते आता खाली पडतात. कांचन आता त्यांना सावरत असते. त्याचवेळी आता जोराचा पाऊस देखील कोसळू लागतो. मग आता Aappa कांचन पूर्णपणे भिजलेले असतात. तेवढ्यातच तेथे आता Arundhati येते, त्या दोघांच्या डोक्यावर छत्री धरते आणि म्हणते की ज्या मुलाने तुम्हाला घराबाहेर काढलं ना, आता त्याचा हात पकडून त्याला घराबाहेर काढण्याची वेळ आली आहे. त्यामुळे प्लीज आता अजिबात रडायचं नाही, लढायचं. ही Arundhati आहे ना, ती तुम्हाला तुमचं घर मिळवून देईल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.